Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री परंडा भूम विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे असलेले जिल्हा परिषद धाराशिवचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत तसेच धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक केशव सावंत यांना पत्राद्वारे धमकी देण्यात आली. तुमचाही बीडमधील मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख करू अशी धमकी दोघांना पत्राद्वारे देण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक बावीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी मुळेवाडी पाटी येथे अज्ञात इसमाने तेरणा सहकारी साखर कारखाना येथे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर चालक गोपाळ प्रकाश आडे राहणार पुसद याकडे खाकी रंगाचे पॅकेट दिले. या पॅकेटमध्ये पांढऱ्या कागदावर पेन्सिलने धनंजय सावंत, केशव सावंत यांना मस्साजोग संतोष देशमुख करू असा मजकूर लिहिला होता. तसेच यामध्ये एक शंभराची नोट देखील होती. यापूर्वी देखील धनंजय सावंत याच्या घरावर तेरा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजता अज्ञाताने गोळीबार केला होता. ते प्रकरण शांत होत नाही तोच आता पत्राद्वारे धमकी मिळाल्याने धनंजय सावंत, केशव सावंत यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय का असा प्रश्न देखील निर्माण होताना दिसत आहे.
खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परंडा या या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती चार राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो, इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल चारच्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना, म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मार मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं. आणि आपण बघत असाल कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते. म्हणजे नेमकं हे कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, कालही नवीन आलेला आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
तुम्ही काय आता या संबंधी मुख्यमंत्र्यांची किंवा गृहमंत्र्यांची वगैरे भेट घेणार आहात का?
निश्चित मी येणाऱ्या या दोन दिवसामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या दोघांचीही भेट घेणार आहे आणि याच्यावरती सविस्तर त्यांच्यापुढं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे ह्या सगळा घटनाक्रम झाला आणि प्रत्येक गोष्टी हा फक्त एफ I R फाडला म्हणजे होतं का असं नाही आहे, याच्यावरती कुठलीही ॲक्शन झालेली नाही.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.